घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला खैराच्या झाडापासून लक्ष्मी वृद्धी आणि कामधंद्यामध्ये बरकत, माणसं भरपूर कामधंदा काबाड कष्ट करतात आणि त्याच्यामध्ये हातामध्ये शेवटला पाच पैसे शिल्लक राहत नाहीत, असे काही बरेच तक्रारी आहेत मित्रांनो. तर ह्याच्यासाठी तुमची लक्ष्मी वृद्धी असेल, घरामध्ये सुख समाधान नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल आणि लक्ष्मीला पैशाला पैसा लागत नाही, एक तारखेच्या एक तारखेला पैसा तुमचा आलेला राहत नाही घरात टिकून, तर काही घरातल्या अडचणी असतात. तर दुसरा एक व्हिडिओ टाकलेला आहे घरबंधन म्हणून खैराच्या खुटीचा. तर तसंच आपण खैराच्या झाडापासून लक्ष्मी वृद्धी आणि पैसा घरात टिकून राहावा आणि पैशाला पैसा लागावा घरात. किती बी बघा घरात चार चार पाच पाच माणसं कामधंदा करतात, किती जरी कामधंदा केला तर घरात पैसा टिकत नाही, पैशाला पैसा लागत नाही, पहिला पैसा येऊस तर महागल्ला देणं होतं आहे. एवढ्यासाठी तुम्हाला ह्याचा व्हिडिओ बघायचा आहे. तर ही झाडाची ओळख आहे बघा. बघा मित्रांनो, आधी ह्या झाडाची ओळख करून घ्या. ह्या झाडाच्या बघा शेंगा बघा अशा आहेत आणि ह्या झाडापासून तुम्हाला लक्ष्मी वृद्धीसाठी ह्याचा वापर करायचा आहे. तर काय वापर करायचा आहे ती सांगतोय. आज बघा धनश्री नक्षत्र आहे, तसंच तुम्हाला चांगलं एखादं नक्षत्र गाठून पुष्य नक्षत्र प्रत्येक महिन्यातून एकदा असतं. आता ह्या महिन्यामध्ये अकरा तारखेला होऊन गेलं नक्षत्र, तर त्याच नक्षत्रावर अक्षय पुष्य नक्षत्रा दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ह्या झाडाची आदल्या दिवशी येऊन पूजापाठ करायची आणि ह्या झाडाला सांगायचे, हे वनस्पती देवराया, आम्हाला लक्ष्मी वृद्धीसाठी तुम्हाला तू थोडी मुळी आणि तो त्या लाकूड घेऊन जात आहे, तुम्ही तुमच्या दैवशक्ती संघ चला आणि आमचं एवढं कार्य संपन्न करा, असं बोलून ह्या झाडाची पूजा करून तुम्हाला परत पुष्य नक्षत्रा दिवशी सकाळी येऊन ह्या झाडाची उत्तरेकडली एक मुळी काढून न्यायची. मुळी काढून नेऊन घरी नेल्यानंतर पूजापाठ करून पंचगोवाने धुवून घ्यायची आणि अत्तर हिना अत्तर हिला द्यायचं आणि त्या मुळीवर अष्टगंधानं आणि गोरक्षण गोरक्षण असलं तरी दोन्ही एकत्र करून थोडं गुलाबजल टाकून त्या मुळीवर तुम्हाला श्री श्री लिहायचं आहे. ओम लिहायचं नाही, काय नाही, फक्त श्री लिहायचं आहे. एकच अक्षर देवीचा बीज मंत्र श्री श्रीम श्रीम लिहायचं आहे आणि ती एका पाटावर ठेवून पूजापाठ करून तुम्हाला रोज कंटिन्यू जर झाल्या तर अकरा माळा ह्या मंत्राचा जप करायचा आहे. श्रीम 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 असा जप करून तुम्हाला ती मुळी देवाऱ्यावर ठेवायची, देवामोरी ठेवायची. अशा जर तुम्ही एक दोन चार मुळ्या जर तयार केल्या तर एक मुळी तुम्हाला तिजोरीत ठेवायची, एक मुळी तुम्हाला तुमच्या गल्ल्यात ठेवायची, एक मुळी तुमच्या खायच्या धान्यात ठेवायची, एक मुळी रोज कंटिन्यू पूजाला ठेवायची. एकदा श्रीम काढायचं मित्रांनो, रोज तुम्ही पूजा करत असाल तर त्या मुळीवर रोजची रोज श्रीम काढायचे.
जेवढं होईल तेवढं अष्टगंध आणि गुलाबजलनं काढायचं श्रीम आणि पूजाला ठेवायची. असं का जर तुम्ही चाळीस दिवस केल्यानंतर चाळीस दिवसानंतर तुमची लक्ष्मी बंधन असेल, लक्ष्मी बंधन खोलून जाईल. काही लक्ष्मीचा दोष असेल, पैसा टिकत नसेल तर ती बी तुम्हाला त्याचा लाभ होणार आहे. घरात काय डोळ्यांना नाही दिसणाऱ्या शक्ती काय त्रास करत असतील ती बी निघून जाणार. एवढं ही खैराच्या झाडाचा महत्त्व आहे मित्रांनो. यानं प्रत्येकापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून काबाड कष्ट करून सध्या एखाद्याच्या हातात शेवटला पाच पैसे राहत नाही शिल्लक. किती बी काबाड कष्ट केलं आपल्याला मित्रांनो, काबाड कष्ट करून दवा आणि दुवाई दोन्ही बी करायचे, नाहीतर तुम्ही नुसतं म्हणचाल आता मी मुळी पूजा करतोय पैसा कुठून येत राहील, असा पैसा कुठून येत नसतो मित्रांनो. आपल्याला रोजची रोज काबाड कष्ट आपल्या आपल्या जे दिन जेवणातले जे कार्यक्रम आहेत, जे आपली नोकरी चाकरी आहे ती करीत राहायचे आणि परमेश्वराला ही अर्जी करायची की बाबा काबाड कष्ट करून पैसा राहत नाही तर तुम्हाला त्याच्यात लाभ होणार आहे. म्हणून जेवढा होईल तेवढा ही व्हिडिओ प्रत्येकापर्यंत पोहोचावा. आणि ह्याच्या लाकूड असेल, ह्याची फांदी असेल, जरी कुणाला लागले तर आपण द्यायचा प्रयत्न करू मित्रांनो. म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ ही शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. असंच माझं चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. लवकरच दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू. नमस्कार, राम राम.